जळगावात हे चाललंय काय? पॉश हॉटेलमध्ये चालतो देह व्यापार. नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. जळगाव शहरास लागून जळगाव MIDC व नशिराबाद हद्दीलगत असलेल्या पॉश हॉटेलमध्ये देह व्यापाऱ्याचा अड्डा चालत असल्याचा धक्कादायक प्रकार सूत्रांच्या माहितीनुसार उघडकीस आला आहे. सदर हॉटेल भुसावळ रोडवरील हॉटेल स्वागत या हॉटेलमध्ये चालत असलेला देह व्यापार आता हाय प्रोफाईल बनला आहे. MIDC व नशिराबाद पोलिसांनी हा सर्व प्रकार माहीत असून सुद्धा, परंतु काय कारण आहे माहीत नाही की पोलीस प्रशासन यांच्या मूळ मालकांना पाठीशी घालत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार मोठे ग्राहक सुरक्षित जागेला प्राधान्य देतात. अनेकदा तर ते स्वतःच हॉटेलची खोली बुक करतात. शहरातील पॉश हॉटेलमध्ये त्यांची सेटिंग असल्याने त्यांना सहजपणे खोली मिळते. दलालाचे काम केवळ तरुणी उपलब्ध करून देणे असते. ते ग्राहकांच्या बोलवलेल्या हॉटेलमध्ये तरुणी सोडून निघून जातात किंवा बऱ्याचदा तरुणी हॉटेलमध्ये उपलब्ध असतात. या प्रकारच्या ग्राहकांना दलालही विशेष प्राधान्य देतात. असे सांगितले जाते की शहरातले असे 8 ते 10 मोठे दलाल आहेत. प्रत्येक दलालाकडे या प्रकारचे ग्राहक असतात. यात महिला व पुरुष दोघींचा समावेश आहे. ग्राहकांचा कॉल आल्यास एका दलालाकडे तरुणी नसेल तर ते दुसऱ्या दलालाची मदत घेतात. दलाल स्वतः किंवा आपल्या एखाद्या साथीदाराच्या माध्यमाने तरुणी ग्राहकांपर्यंत पोहोचवतात. विशेष म्हणजे खोली बुक करताना कोणतेही ID proof लागत नसल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. स्वागत हॉटेलमध्ये गावाबाहेर असल्याने आंबट शौकीनांसाठी तो एक सुरक्षित अड्डा बनला आहे. यावर प्रशासन काही कार्यवाही करते का व फसवणूक करून आणलेल्या त्या तरुणींची सुटका करते का, हा बघण्याचा विषय झाला आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.